आबाळ आले आणि हो ह्यांचा कसा धिंगाणा चालू आहे. कसा आहे कबड्डी चालू आहे ओंकारची. आणि दादू काय मोकळाच गाडी बसलाय काय? चालू फिलव की का नुसतं मोकळं? आणि इकडं बघा की आता चुलत्या पुतण्याची कबड्डी कशी चालू आहे. आणि ही मधनं
आहे सर बाजूला आहे. कबड्डी काढू दे एकदा.
कबड्डी काढू दे, चांगली कबड्डी काढा.
त्याला कबड्डीच दाखवतो, थांब जरा.
ते ऐक. आणि तुम्हाला ऐकायचं आहे वय. हो का, हिथं आहे म्हणून तर तिथं आहे. हो का, कसं पळतंय.
इकडे ये, इकडे ये.
इकडे इकडे ती गावतय गावतय, पळा नसतो तुम्ही ते माग. काय यांचा धिंगाणा. सुट्टी हाय त्या उन्हाळ्याच्या तोपर्यंत असलं जाय.
ये.
शाळा एकदा चालू झाल्या मग हाय बघा, सकाळी जाणे ते संध्याकाळी येणे.
इकडे ये. ये. सांबाला हाणू हा मग.
ही पण बारक्यातलं बारकं झाले ते बघा कसं खेळायचं चालू.
कसा गाडी बसलाय बघ की.
तिथं लय शांत स्वभाव आहे वा. तिथं काय नाही, त्याला लय हालचाल पण होत नाही आणि काय नाही, आपलं जमट्यामध्ये असतो ते. धिंगाण घालाय भानगडीत पडत नाही. मोठा झालाय ना? हाय दादा, मोठा झालाय ना? बारकच आहे का अजून? शाळेला जायचं आहे ना? घेतलं ऍडमिशन पण त्यांचं महोदला. आता झालं 15 जूनला शाळा चालू होती बघा त्यांची पण. 16ला एक दिवस कमी झाला काय माझ्याकडनं?
16.
हा. मग हाय बघा लवकरच ट्युशन ती लावायचं म्हणत होत्या ताई, कारण शिक्षण लय महत्वाचं आहे.
16 जूनला. त्याला आपण मारू. मारू.
बारकं रोप लावलं होतं हो का, आवळा बारकं रोप लावलं होतं आणि ताईनं काय केलं, तीच रोप लावलेलं म्हणजे मुळासकट उपसून बाहेर बाजूला टाकलं होतं. म्हणजे लहान होती ना त्यावेळेस. तीच आवळ्याचं झाड परत मामाने अजून लावून त्याचं बघा लहानाचं एवढं मोठं केलं बघा.
आम्ही खाणार आवळा.
आम्ही खाणार आवळा. तो आज टाकलं होतं ही करून, आता ती मामान लावलं नसतं तर आता आता चढायला लागली बघा त्याच्या, खायच भेटला नसता. तुम्ही तुमचं तुमचं खेळा, तुम्ही काय नाही काय सुधरू देणार सारखं धिंगाणं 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 वैताग आणलाय सकाळ धरणं. हा, आणि ह्यानी पण काय नाही बारक्यातलं बारकं बघा आवळं मस्त पैकी बघा, बारकं बारकं आवळं लागायला लागले तर तुम्हाला दाखवतो बाई बारकं आवळ. माणूस राहत नाही पण माणसाच्या आठवणी राहते ते बघा. हे झाड आज मामाने लावलेलं आहे, त्या झाडाला बघितलं की मामाचं ध्यान होतं. ज्यांना ज्यांना माहित आहे ते मामाने लावले लगेच म्हणते ती बघ दादानं लावलेलं होतं झाड. होय रे दादा, तो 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 नाही तुला धरून देत मामा ना. दादानं आपल्या आवळ्यात झाड लावलं होतं ना. बघ बरं आज दादा आठवण आली आहे ना तुला, सांग बरं. हा.
काय मारली?
आय तुम्ही दोघं कुठे चाललाय? येडा मारून यायला पेट्रोल काय फुकट येते होय? हो फुकट येतंय, पाडतील तिला. होय वा.
हम्म.
काय बोलताल का नाही?
काय बोलायचं हा?
सकाळी गेलेला आता आलाय हा?
मग काय
पुरीला या काय ब्रश घेऊन आणि पाव घेऊन आली आता या. तुम्हाला दुसरं काय भेटलं नाही का? हा मकाच्या पिशव्या आणाय म्हणून गेलाय आणि तेवढं घेऊन आलाय काय?
मकाची पिशवी काय ब्रश आणि हे संग आणते ते पाव संग.
काय अहो बोलताय आणि काय करताय तुमची तुम्हाला तर कळतं का? हा?
काय कळायचं आहे आणि वळायचं आहे म्हणली मकाची पिशव्या काय अजून आणायचे, ट्रॅक्टर आलं नाही आणि काय करायचं आहे?
अहो पण आणून तर ठेवा, अचानक ट्रॅक्टर आला आणि काय झालं आणि मग काय
अचानक काय पुढं त्यांच्या बाडी पडली ती, त्यामुळे कुठला ट्रॅक्टरवाला येत नाही आणि काय नाही. नुसतं म्हणायला येतो येतो म्हणते तर आणि गंडवून जाते तर म्हणल्यावर काम आहे.
काय अहो पिशव्या आणून ठेवा, माझा ऐका, उगाच सनशक्तीचा माझा फायदा घेऊ नका. आता बघा आज पण आबाळ यायला लागलं या, पाऊस येईल.
हो हो हो.
हे अगं.
गाडी हो.
कशी आयुष आहे बघितलं का? इथं त्या दोघांमुळे त्या मधले जी आयुष होती बघा, हा आली फिरून बोल सर करू इथं तर काय नाही, दुसरं काय नाही बघा.
हो, हो, हो. तुझं काय
कुस्ती लढायला चॅलेंज करता येते तुम्हाला. हाय ओंकार नाण्या केवढा धिपाड धिपाड तुला का जमायचंय?
धर.
हा तुला नाही म्हणले.
तिला नाही, माझ्या
काय नाही, ह्यांची मस्ती अशी चालू राहील.
उचलून आपटी.
होय वा.
हा.
काय तुम्हाला धिंगाण घालायचं लिमिट आहे का नाही?
काय आता बघ की किती वर मारल म्हणून
तू कुठे गेलाय बाई? झाडाचं साड्या शिरून बसले माकडावणी बाबा, काय करणार काय नाही बाबा, ही पण चढाय बघतोय अहो.
वर चालली या.
काय लेकर बघा अशी बुली शेती हवा. हाय पडचे फेडचल गे उतर पडदेस ना, वार सुटलंय बघा कसलं. हाय का हो? हाय ग बसके हे.
सभागड बघ इकडे ये.
वर चढलंय बघा. ए ओंकार दमान उतर उगच काय तर लाखाच 12 उद्याला ओ.
धरू दे, धरू दे.
तुम्ही येड्याने करू नका, ते पोराला उतरू दे दमाने शिस्तीत खाली.
दारू दे रे.
त्याला उतरू द्यावा त्याच्या ह्याने हिशोबाने.